आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोख आणि मिरजेत शांती महोत्सव दोन हजार चोवीस ला सुरुवात झाली आहे प्रोग्रेसिव्ह स्कूलच्या ग्राउंडवर अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार असा तीन दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे यासाठी पश्चिम महाराष्ट्रमधील दोनशे तीस चर्चमधील सदस्य आणि हजार ख्रिस्ती बांधव सहभागी झाले आहेत मिरज ख्रिश्चन चर्च डी वन के डी सी सी एन आय व मिनिस्ट्री ऑफ ख्राईस्ट यांच्या सहभागातून तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस वे वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीने वैद्यकीय पंढरी असलेल्या मिरज शहरातील डॉक्टर वॉलनेस मिशन हॉस्पिटल क्रीडांगणावर दिनांक अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा संपन्न होत आहेत सदर सभा या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी तीन दिवसीय शांती महोत्सव प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले आहे तरी ख्रिस्ती समाजातील सर्व बंधू व बहिणींनी या प्रार्थना सभेचा लाभ घ्यावा अशी शांती महोत्सव समितीच्या वतीने विनंती करण्यात आली आहे सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत तसेच आराधना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट हे उपस्थित राहणार आहेत शांती महोत्सव समितीच्या वतीने समस्त ख्रिस्ती समाजातील लोकांना या सभेला यावे यासाठी याद्वारे आग्रहाचे आमंत्रण शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेवरंट श्रीनिवास चोपडे कोल्हापूर धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे मिरज ख्रिश्चन चर्च सेक्रेटरी प्रेमदास लोंढे खजिनदार आदम भोरे वडील दीपक लोंढे भारत देवकुळे कम्युनिकेशन कॉर्डिनेटर पास्टर पिंटू भोरे तसेच समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते सर्वांना प्रभू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम शांती महोत्सव दोन हजार चोवीस यामध्ये आपल्या सर्वांचं प्रभू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मिरज या ठिकाणी अठ्ठावीस एकोणतीस तीस नोव्हेंबर रोजी वॉन्डलेस मिशन हॉस्पिटल ग्राउंड वर पुनः अपने भेटीस शांति महोत्सव दो हजार चौबीस में मार्गदर्शन करीवन परमेश्वरा पवित्रवचना बदल जे फिल्म इंडस्ट्री मध्य जहुत काल घे डॉक्टर विजय बैनर्डिक जी जीवन प्रभुला समर्पित के लिए देवाचि आराधक त्यावेळेस स्तुती आराधना करण्यासाठी या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्या भेटीस येत आहेत तरी आपल्या सर्वांना शांती महोत्सव समितीच्या द्वारे आवाहन करतो विनंती करतो की आपण सर्वजण या शांती महोत्सव मध्ये या कारण की प्रभू यशमंत कष्टीय भारक्रांज नाव तुम्ही मजकडे या म्हणजे मी तुम्हाला दिसावा देईन अर्थानं हा शांती महोत्सव प्रत्येकासाठी आशीर्वादाचं कारण बनेल आणि म्हणून आपणही या व इतरांनाही घेऊन या थँक्यू God bless you.